काळ भैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, येळकोट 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 सदानंदाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. कुंभमेळा भरतो तसा हा एक मेळाच आपला ठरेल. म्हणून या उपक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनीच त्या ठिकाणी हिरिरीने सहभागी झालं पाहिजे. सर्वांनी दसऱ्याला ज्याप्रमाणे आपण एकत्रित होतो तशाच पद्धतीने या ध्वजाच्या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं कुंभमेळा कुठलाही सुरू होता तर त्या कुंभमेळ्याची सुरुवात सुद्धा ध्वज धर्मध्वज लावल्याशिवाय होत नाही, इतकं महत्व आहे धार्मिकदृष्ट्या. म्हणून या उपक्रमासाठी आपापल्या जवळपासच्या मंदिरावर त्या ठिकाणी आपण ध्वज लावणं अपेक्षित आहे. म्हणून ही भविष्य काळामध्ये एक मोठी चळवळ तालुक्यामध्ये तयार होईल आणि या चळवळीचीच नोंद महाराष्ट्रभर जाईल, भारतभर एक दिवशी एकाच टायमिंगला सर्व ध्वज सूर्योदयाला जावेत अशी आमची इच्छा आहे. खरं तर वास्तविक पाहता सूर्य त्या त्या ठिकाणी सूर्य उगवत असताना ध्वज आपला वरती गेला पाहिजे अशा पद्धतीची संकल्पना आहे. सकाळी सुद्धा आमच्या ताथेवाडीमधील हनुमान मंदिरावर आम्ही ध्वज त्या ठिकाणी फडकवला आहे, लक्ष्मी मंदिरावर ध्वज फडकवला आहे आणि ग्रामदैवताच्या माध्यमातून या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. म्हणून पुनश्च एकदा सर्वांनाच आवाहन करतो, या ठिकाणी सहकार महर्षी स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी या देवस्थानाला एक चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या काळात पाच वर्षे जे काही शिस्त लावली देवस्थानाला, त्या शिस्तीच्या माध्यमातून एक चांगलं दैवत या ठिकाणी उदयास येते, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्या उपक्रमाला सुद्धा चालना मिळते आणि अतिशय पारदर्शीपणे या ठिकाणी कारभार होतोय. चालू वर्षी नवरात्र उत्सवानिमित्त आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष रमेश वामनराव जगताप यांनी त्या ठिकाणी हातभार लावून या ठिकाणी एक चांगला उपक्रम मंडळाच्या माध्यमातून पुढे आणलाय. पाच लाख रुपयाची एक अतिशय उत्कृष्ट अशी लाइटिंगची व्यवस्था कायमस्वरूपी मंडळाने खरेदी केलेली आहे आणि नऊ दिवसात म्हणजे आज त्या लाइटिंगचं संध्याकाळी उद्घाटन होईल. आजच्या पद्धतीचे एक चांगले उपक्रम मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढे येतात. काळभैरवनाथ ट्रस्टचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. ट्रस्टने आम्हाला या ठिकाणी सासवड सांस्कृतिक मंडळाला खऱ्या अर्थानं संधी दिली, या ट्रस्टचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एकदा.